ठिकाणी बराच आक्रोश होता परंतु आपल्याला वेळ नाही थोडक्यात भावना आपण साहेब आमच्या समजून घ्याव्यात याच ठिकाणी एवढीच विनंती करतो आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय दादा तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर राज्यसभेच्या माझी सदस्या वंदना सावंत या ठ या ठिकाणी उपस्थित असलेले अरजे अप्पा अनिल सावंत आणि मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीची सर्वच नेते मंडळी मार्कवाडी गावातील सर्व वडीलधारी मंडळी युवक बंधू साहेब माझ्या मतदारसंघात लाडक्या बहिणी फसल्या नाहीत नवऱ्याचा सल्ला घेऊन योग्य ठिकाणी मतदान केलं सगळ्यांनी राज्यात मात्र भावांच्या भूलथापांना बळी पडल्या त्या सर्व माता भगिनी इलेक्शन झाल्यानंतर उत्तम मला मी लगेच अधिवेशनाला गेलो अधिवेशन सुरू झालं तर दररोज उत्तम फोन यायचा बहि्या तर गणित चुकले आणि ते दररोज मला संध्याकाळी आकडेवारी सांगायची ह्या गावात हे झाले हे झाले होऊच शकत नाही माझ्या बुद्धीला पटतच नाही आहे आणि मग त्यात खोलात अभ्यास करायला सुरुवात केली आणि मार्कडवाडी गावाने त्यात पुढाकार घेतला कारण का आपण जे पवित्र मतदान केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपातून जे अधिकार दिलेला आहे आपल्याला ते मतदान तुम्ही उत्तमरावांना केलं परंतु ते दिसून आलं नाही म्हणून हा आक्रोश तुम्ही करायचा ठरवलं आणि आंदोलन उभं केलं हे आंदोलन नुसतं आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही किंवा भारतापुरतं सुद्धा मर्यादित राहिलेलं नाही अगदी विदेशातल्या चॅनलनी सुद्धा या गोष्टींची नोंद घेतलेली आणि जगभर चर्चा आता मार्कडवाडी जी पोचलेली आहे लोकसभेत सुद्धा मला सगळे खासदार आहेत सुप्रियाताई मला ओळख करून देतात विविध पक्षांच्या खासदारांना आणि सांगताना सांगते ते ह्यांच्या इथला आहे मार्कडवाडी मला अभिमान वाटतोय तुमच्या सगळ्यांचा की तुम्ही जे आंदोलन उभं केलेलं आहे आणि हे चुकीच्या पद्धतीनं ज्या गोष्टी झालेल्या आप आहेत आपल्याला अनेक प्रकारे लढा द्यायला लागणार आहे आता जन आंदोलनातनं आपण लढा देतोय परंतु कायदेशीर लढा सुद्धा देणं ते सुद्धा जरुरीच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देशातले सगळीच विरोधी पक्षातील नेते मंडळी हे एकत्रित येऊन एक ठाम भूमिका याच्यावरती घेतील आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि हा वनवा पूर्ण देशभर पेटेल एवढी खात्री तुम्हाला सगळ्यांना देतो आणि पुन्हा एकदा सगळ्या मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो की जे धाडस तुम्ही दाखवलं आणि भारताला एक वेगळी दिशा या माध्यमातून दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो धन्यवाद धन्यवाद भैयासाहेब